नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, ती म्हणजे पोलीस भरती दोन हजार पंचवीस जाहिरात येण्याच्या मार्गावरती आहे आणि मुख्यमंत्र्यांनी डिक्लेअर सुद्धा केलेलं आहे की दहा हजार प्लस पदांची जाहिरात येणार आहे. त्यासाठी आपण महत्त्वाची चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, अशी असणारी पोलीस भरतीची बॅच शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरमध्ये सुरू आहे आणि पुढच्याही बॅचेस सुरू असतील. तर शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर त्याच्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर आहे झिरो दोनशे तेहतीस दोन नऊशे नव्वद नऊशे नव्वद. पुढं मोबाईल नंबर आहे ऑफिसचा पंच्याहत्तर वीस सत्तर सत्तर वीस. तर मित्रांनो, बघूया दोन हजार पंचवीसची येणारी भरती कशी असणार आहे, त्याची आलेली बातमी आहे. तर हे जे आहे ते सर्वसाधारण डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची जी रिक्त पदं आहेत त्याची सुद्धा भरती होणार आहे आणि ती जाहिरात लवकरच येण्याच्या मार्गावरती आहे. तर मित्रांनो, बघूया आपण आज यासाठी चर्चा करणार आहोत. हा जो निलेश माळे आहे आपल्या शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरचा विद्यार्थी आहे, तो आता ट्रेनिंगमध्ये आहे. ओके, चला महाराष्ट्र पोलीस शिपाई या पदासाठी आपण चर्चा करणार आहोत. मग ही दहा हजार पदांची जाहिरात जी आहे कोणकोणत्या पदांसाठी आहे? महाराष्ट्र पोलीस शिपाईसाठी असणार, एस आर पी एफ असणार, पोलीस चालक असणार, पोलीस बँड्समन असणार, कारागृह असणार, ह्या पदांसाठी एकत्रित ती भरतीची जाहिरात येणार आहे. पण त्यापैकी आपण महाराष्ट्र पोलीस शिपाई या पदासाठीची पात्रता, त्या पदासाठी लेखी परीक्षेची तयारी कशी करायला पाहिजे किंवा काय असतं या संदर्भात चर्चा करूया. मग बाकीच्या पदांचं काय, तर बाकीच्या पदांसाठी आपण सेपरेट व्हिडिओज करूयात. एस आर पी एफ चे सेपरेट असेल, पोलीस चालकचं वेगळं असेल, प्रत्येक पदांसाठीची वेगळे वेगळे व्हिडिओ आपण देऊयात. चला मित्रांनो बघूया, पोलीस हे जे आहेत हे आपले यशवंत विद्यार्थी आहेत. ही सोनाली नुलकर पी एस I झालेली आहे, मनाली शिंदे पी एस I झालेली आहे. त्याचबरोबर सुप्रिया मगदुम इंगलजे जी आहे Sangli कोर्ट लिपिकमध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ती कार्यरत झालेली आहे, तीच आप, त्या आपल्या विद्यार्थिनी आहेत. हा निलेश माळी कोल्हापूर पोलीस म्हणून जॉईनिंग केलंय, आता ट्रेनिंगला आहे. प्रतीक्षा शिंदे सुद्धा रायगड पोलीस म्हणून ट्रेनिंगला गेलेली आहे. अश्विनी आर्गे सुद्धा ट्रेनिंगला गेलेली आहेत. हे आपले यशस्वी विद्यार्थी आहेत. तर मित्रांनो बघूया आता पोलीस शिपाई, महाराष्ट्र पोलीस शिपाई पदासाठी पात्रता काय असते. वयाची पहिली अट आहे ती म्हणजे कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण असायला पाहिजेत आणि जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्षापर्यंत ओपन उमेदवार अर्ज करू शकतात. मग जे मागासवर्गीय उमेदवार आहेत त्यांच्यासाठी का आहे, तर पाच वर्ष सवलत मिळते, म्हणजे अठरा पासून तेहतीस पर्यंत ते अर्ज करू शकतात, म्हणजे पोलीस भरतीसाठी उतरू शकतात. आता शारीरिक पात्रता काय असायला पाहिजे पुरुष उमेदवारांसाठी आहे, ते उंची जी आहे एकशे पासष्ट सेंटीमीटर असायला पाहिजे, एकशे पासष्ट सेंटीमीटर प्लस, आणि छाती एकोणऐंशी सेंटीमीटर न फुगवता असली पाहिजेत आणि ती फुगवल्यानंतर पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे, म्हणजे चौऱ्याऐंशी सेंटीमीटर झाली पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त असेल तर चालते, पण फुगवण्याची क्षमता मात्र पाच सेंटीमीटर असली पाहिजे. ठीक आहे. महिला उमेदवारांची उंची जी आहे कमीत कमी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर महिलांना उंची असणं आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता बारावी पास असायला पाहिजे, हे महत्वाचं आहे. आता त्यामध्ये या महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लेखी परीक्षा कशी असते तो महत्वाचा मुद्दा. लेखी परीक्षा शंभर प्रश्नांची असते, एका प्रश्नाला एक गुण असतो आणि त्याप्रमाणे शंभर गुणांची ही लेखी परीक्षा होते मित्रांनो. आता यासाठी वेळ किती असायला पाहिजे, यासाठी वेळ दीड तास असतो, म्हणजे नव्वद मिनिटामध्ये शंभर प्रश्न सोडवायचे आहेत. मग काय अवघड आहे का, फक्त गोलच करायचा आहे असा काहींचा ग्रह असतो, पण ते गोलच आपल्याला गोलात अडकवतात, हे महत्वाचं आहे. त्यामुळं ते गोल करायचेत, ते शंभर गोल करायचेत, पण ते बरोबर गोल करणं गरजेचं आहे. चारही पर्याय हे आपल्याला जवळचेच वाटत असतात आणि त्यातही वेळ कुठे जातो तर गणित आणि बुद्धिमत्तेच्या प्रश्नांसाठी वेळ जातो. मग गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न आपल्या महाराष्ट्र गृह मंत्रालयाच्या <coughs> जी आर नुसार किती असतात, पंचवीस अंक गणिताचे असतात आणि पंचवीस बुद्धिमत्तेचे, असे जवळपास पन्नास प्रश्न गणित आणि बुद्धिमत्तेचे ते पाठ करून चालत नाहीत, ते सोडवावे लागतात आणि तेही कमी वेळेत सोडवावे लागतात आणि त्यासाठी योग्य सराव व्हावा लागतो, योग्य ट्रिक्स मिळावे लागतात, <coughs> ते महत्वाचं आहे. आणि जर हा जर सराव नाही झाला तर आपला पेपर वेळेत कव्हर म्हणजे नव्वद मिनिटामध्ये कव्हर होत नाही आणि पेपर वेळेत कव्हर नाही झाला तर आपण सिलेक्ट होत नाही आणि त्याचसाठी मार्गदर्शनाची गरज असते आणि त्या मार्गदर्शनासाठी आम्ही सज्ज आहोत. आमचं शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर हे तयार आहे. पोलीस भरतीची बॅच जवळच सुरू आहे. त्याचबरोबर एक मार्च दोन हजार पंचवीस पासून आपल्या इथं शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर मध्ये पोलीस भरतीची नवीन बॅच सुरू होत आहे. तर मित्रांनो बघूया, अंकगणिताचे पंचवीस प्रश्न, बुद्धिमत्तेचे पंचवीस प्रश्न, मराठीचे पंचवीस प्रश्न आणि सामान्य ज्ञानाचे पंचवीस प्रश्न. सामान्य ज्ञान हा छोटासा विषय वाटत असला तरी त्यामध्ये इतिहास असणार, भूगोल असणार, राज्यघटना, विज्ञान, पोलीस प्रशासन आणि चालू घडामोडीचा सर्वांचा समावेश या सामान्य ज्ञानामध्ये असतो. आणि मग ते शॉर्ट बट स्वीट, डोंगर पोखरून उंदीर काढायचं काम हे महत्वाचं सामान्य ज्ञानामध्ये राहतं आणि ते सुद्धा आम्ही शॉर्टमध्ये चांगल्या पद्धतीने शिकवतो आणि ते प्रश्न परीक्षेला येतात सुद्धा. तर मित्रांनो, अशी असणारी शंभर गुणांची लेखी परीक्षा असेल आणि त्यासाठी नव्वद मिनिटांचा वेळ असेल, वेळेतच कव्हर होईल. त्यासाठी योग्य सराव चाचण्या प्रत्येक आठवड्याला आपल्या शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर मध्ये टेस्ट, सराव टेस्ट घेतली जाते. शिकवलेल्या अभ्यासावरती वेगळी टेस्ट होते आणि शंभर मार्काची कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट वेगळी होत असते. अशी आणि अशा पद्धतीनं टार्गेट देऊन अभ्यास करून घेतला जातो आणि त्यामुळेच आमच्या शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरचे रिझल्ट येत असतात. तर मित्रांनो बघूया शारीरिक चाचणी, एकूण गुण पन्नास आहेत. शारीरिक चाचणी महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी बोलतोय मी, एस आर पी एफ चा बोलत नाही. एस आर पी एफ चा व्हिडिओ नंतर होईल, पुढे व्हिडिओ येत राहतील, ते पाहत राहा. फक्त महाराष्ट्र पोलीस शिपाई पदासाठी शारीरिक चाचणी पन्नास गुणांची असते, ते कशी असते बघूया. पुरुष उमेदवार, पुरुष उमेदवारांसाठी सोळाशे मीटर धावणे असतं, अ, किती वेळेत ते महत्वाचं आहे. सोळाशे मीटर ते जे आहे त्यासाठी वीस गुण असतात आणि पाच मिनिट दहा सेकंदाच्या पेक्षा कमी किंवा पाच मिनिट दहा सेकंदामध्ये हे जर सोळाशे मीटर कंप्लीट केलं तर मात्र आपल्याला किती गुण मिळतात, वीस गुण मिळतात. <clears throat> मात्र पाच मिनिट दहा सेकंदाच्या वरती प्रत्येक वीस सेकंदाला दोन दोन गुण कमी होत जातात. मग पाच मिनिट तीस सेकंदापर्यंत पाच मधला काळ जो आहे त्यामध्ये दोन गुण निघून जातात. म्हणजे पाच मिनिट अकराव्या सेकंदाला जरी आला तरी अठरा गुण मिळतात. म्हणजे तसे जस जसा तुम्हाला जास्त वेळ लागेल तस तसे आपले गुण कमी होत येतात आणि त्यासाठी सराव सुद्धा योग्य होणं गरजेचं आहे. आणि असं असं असणारं शारीरिक चाचणी किंवा शारीरिक सराव आपल्या शांतिनिकेतनच्या पस्तीस एकराच्या परिसरामध्ये सुसज्ज ग्राउंड आहे आणि ट्रेनिंग देणारे खेळाडू सुद्धा आहेत, त्याचबरोबर रिटायर्ड मेजर सुद्धा आहेत, ते सराव करून घेत असतात. तर मित्रांनो बघूया पुढचा टप्पा काय आहे. शंभर गुणांचं सॉरी शंभर मीटर धावणे आहे. ते शंभर मीटर धावण्यासाठी किती गुण असतात, पंधरा गुण मिळतात. शंभर मीटर धावण्यासाठी पंधरा गुण असतात. मग ते शंभर मीटर किती सेकंदामध्ये कंप्लीट करायचं, अकरा पॉईंट पन्नास सेकंदामध्ये शंभर मीटर धावणे <coughs> कंप्लीट करावं लागतं. अकरा पॉईंट पन्नास सेकंदापेक्षा जास्त जर वेळ लागायला लागला, प्रत्येक सेकंदाला दोन दोन गुण कमी यायला लागतात.
आणि सुरुवातीला अकरा पॉईंट पन्नास ते बारा पॉईंट पन्नास सेकंदामध्ये, म्हणजे एका सेकंदाचा गॅप असतो, सुरुवातीला तीन गुणांनी आणि नंतर दोन दोन गुणांनी कमी यायला लागतो आणि मग हिथंच मार्क्स जाण्याचे चान्सेस असतात. त्यासाठी योग्य सराव चाचणी पण चांगली झाली पाहिजे, शारीरिक सराव पण चांगला झाला पाहिजे. त्यासाठी आपलं सुसज्ज ग्राउंड आहे. दररोज आपले फिजिकल घेणारे टीचर म्हणजे मेजर आहेत, खेळाडू आहेत, ते सराव करून घेत असतात. ठीक आहे. गोळाफेक, गोळा जो आहे पुरुष उमेदवारासाठी सात पॉईंट दोनशे साठ किलोग्रॅमचा, म्हणजे जवळपास सव्वा सात किलो प्लस एवढा मोठा गोळा किती साडेआठ मीटर किंवा त्यापेक्षा जास्त टाकावा लागतो. त्यासाठी सुद्धा पंधरा गुण आहेत. मित्रांनो, ही आपली पुरुष उमेदवारासाठी शारीरिक चाचणी असणार आहे. हे तिन्ही इव्हेंट महत्वाचे आहेत. हा ठीक आहे. त्यानंतर महिला उमेदवारांसाठी काय शारीरिक चाचणी असते? आठशे मीटर आहे. ते आठशे मीटर किती मिनिटामध्ये, किती वेळेमध्ये पूर्ण करायचे, तर दोन मिनिट पन्नास सेकंद किंवा त्यापेक्षा कमी वेळेमध्ये वीस जर हे पूर्ण केलं तर वीस गुण मिळतात. म्हणजे आठशे मीटर साठी वीस गुण आहेत. समजा ते जस जसं दहा दहा सेकंद जास्त वाढायला लागतील, जस जसे वेळ वाढेल त्या प्रमाणात दोन दोन गुण कमी यायला लागतात. पुरुष उमेदवारांसाठी सोळाशे मीटर मध्ये काय होतं की प्रत्येक वीस सेकंदाला दोन कमी, दोन गुण कमी, पण इथं प्रत्येक दहा सेकंदाला दोन गुण कमी आहेत, कारण यांचं पुरुष उमेदवार सोळाशे मीटर वाले होते, हे महिला उमेदवार आठशे मीटर वाले आहेत. म्हणजे त्या वेळेतला फरक तसा ठेवलेला आहे. म्हणजे जितका वेळ जास्त लागेल तितके तुमचे गुण कमी कमी येतात. त्यानंतर शंभर मीटर धावणे पुरुष उमेदवारांना पण आहे आणि महिला उमेदवारांना पण ते तोच इव्हेंट आहे, फक्त फरक एवढाच आहे. पुरुष उमेदवारांना काय करायचं आहे, अकरा पॉईंट पन्नास सेकंदामध्ये शंभर मीटर कंप्लीट करावं लागतं, त्याच वेळी पंधरा गुण मिळतात. मात्र महिला उमेदवारांना ते चौदा सेकंद किंवा त्यापेक्षा कमी वेळ दिलेला आहे, चौदा सेकंदात कंप्लीट करायचं आहे. उलट महिलांना इथं संधी आहे, चौदा सेकंदामध्ये कंप्लीट केलं तर पंधरा गुण मिळतात. इथं गोळाफेक महिलांसाठी आहे, पंधरा गुणांसाठी आहे. महिलांसाठी गोळा हा चार किलोचा आहे, पुरुषांसाठी किती होता, सात पॉईंट दोनशे साठ किलोग्रॅमचा होता. अ तो सव्वा सात किलो प्लस असा असणारा गोळा पुरुषांसाठी होता. महिलांसाठी चार किलोचा गोळा फेकायचा आहे आणि तोही सहा मीटर फेकायचा आहे. विद्यार्थ्यांना म्हणजे पुरुष उमेदवारांना तो साडेआठ मीटर प्लस फेकायचा होता, इथं सहा मीटर फेकायचा आहे. म्हणजे मुलींना इथंही संधी आहे पंधरा गुण मिळवण्याची. तर बघा पुढचा असणारा आता नवीन बॅच आपल्याकडं एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी नवीन बॅच सुरू होते, पोलीस भरतीची नवीन बॅच. यामध्ये फिजिकल फिजिकल घेतलं जातं, त्याचबरोबर लेखी परीक्षेची संपूर्ण तयारी केली जाते, त्याचबरोबर प्रत्येक आठवड्याला लेखी परीक्षेसाठी टेस्ट सराव चाचणी असते, पंधरा दिवसातून एकदा शारीरिक चाचणीचा डेमो घेतला जातो. या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी मिळतात. आणि फिजिकलचं ट्रेनिंग जे चाललेलं आहे हे आपले विद्यार्थी आहेत आणि आपले असणारे मेजर त्यांचा सराव करून घेत आहेत. हा आपला विद्यार्थी गोळा फेकताना दिसतोय, आपल्याच ग्राउंड वरती आहे. अ ठीक आहे, मग आपल्या इथं काय काय मिळणार? अनुभवी शिक्षक वृंद आहेत, लेखी परीक्षेची संपूर्ण तयारी करतात. ठीक आहे, माझं स्वतःच अ जे भूगोलचं पुस्तक MPSC वरती आहे मित्रांनो. आ त्यानंतर पुढचं आहे की आपल्या लवटे मॅडम आहेत, त्यांचं चालू घडामोडीचं पुस्तक आहे. असे असणारे अनुभवी शिक्षक दहा दहा बारा बारा वर्ष या MPSC police भरती या क्षेत्रामध्ये टीचिंग केलेले शिक्षक आहेत, असे अनुभवी शिक्षक, त्याचबरोबर त्यांची पुस्तकं स्वतःची सुद्धा आहेत, असा शिक्षक वृंद आपल्याकडे आहे. त्याचबरोबर शारीरिक क्षमता चाचणी प्रशिक्षणासाठी अनुभवी प्रशिक्षक आहेत. मग आपल्याकडं शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर मध्ये रिटायर्ड मेजर सराव करून घेतात आणि टेक्निक देण्यासाठी आपले राष्ट्रीय स्तरावर चमकलेले जे खेळाडू आहेत ते टेक्निक देण्यासाठी येत असतात. म्हणजे यांच्यामार्फत शारीरिक चाचणीचा सराव करून घेतला जातो, शारीरिक चाचणीमध्ये हे पुढे जावेत म्हणून. त्याचबरोबर डिजिटल क्लासरूम आपल्याकडे आहे, त्याच्यामध्ये म्हणजे डिजिटल क्लासरूम, ऑफलाईन क्लासरूम सुद्धा अशाच आहेत. ऑफलाईन क्लासरूम मध्ये डिजिटल बोर्ड आहेत, जे आकृत्या काढाव्या लागतात त्या डायरेक्ट आपल्या डिजिटल बोर्ड मार्फत दाखवलं जातं. विज्ञान शिकवत असताना विज्ञानला पीपीटी ची गरज असते, तेही आपल्या क्लासरूम मध्ये उपलब्ध आहे आणि ते प्रत्यक्षात लाईव्ह मध्ये शिकवलं जातं आणि त्यामुळं आपल्याला तो नजरेत ते सगळे घटक बसतात आणि विद्यार्थी यशस्वी होतात. त्यासाठी डिजिटल क्लासरूमची जी गरज आहे ती आपल्याकडं पूर्ण केलेली आहे. त्यानंतर अद्ययावत अद्ययावत पुस्तकांसह सुसज्ज सुसज्ज ग्रंथालय आणि अभ्यासिका म्हणजे स्टडी रूमची सुद्धा आपल्याकडं सोय आहे. म्हणजे एकदा का गेटच्या आत आलं की बाहेर काही मागायला जायची गरज नाही, अशी सगळी आपल्या कॅम्पसमध्ये व्यवस्था आहे. भरपूर सराव चाचण्या प्रत्येक आठवड्याला टेस्ट ही घेतलीच जाते, प्रत्येक शनिवारी टेस्ट असते. त्याचबरोबर जे झालेले घटक आहेत त्याच्यावरती सुद्धा टेस्ट घेतल्या जातात. त्याचबरोबर प्रवेश घेतल्यानंतर महत्वाचं म्हणजे मोफत फिजिकलचं किट. तुमचं ऍडमिशन झालं पोलीस भरतीसाठी तर जी फी भरलेली आहे ना त्याच फी मध्ये फिजिकलचं kit, track suit, upper lower हे जे आहे ते तुम्हाला दिलं जातं पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी. त्याचबरोबर दररोजचा टार्गेट देऊन अभ्यास, दररोज टार्गेट दिलं जातं, आदल्या दिवशी टार्गेट दिलं जातं आणि तो अभ्यास पूर्ण करून यायचा, दुसऱ्या दिवशी तो चेक केला जातो आणि त्याच्याच वरती टेस्ट घेतल्या जातात आणि त्यामुळं काळजीनं विद्यार्थी अभ्यास करतात आणि ते यशापर्यंत पोहोचतात. ठीक आहे. त्यानंतर वैयक्तिक समुपदेशन, काउन्सिलिंगचा पार्ट हा महत्वाचा आहे की काही विद्यार्थ्यांचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात, कुणाला गणित लवकर समजत नाही, कुणाचा सराव व्यवस्थित म्हणजे अगोदर अभ्यास केला नसल्यामुळं हे सगळे प्रॉब्लेम्स येत असतात. मग लक्षात कसं ठेवायचं, ते लक्षात कसं राहील, अभ्यास कसा करायचा, या वेगवेगळ्या गोष्टींवरती आम्ही वैयक्तिक सुद्धा मार्गदर्शन करत असतो. यासाठी सुद्धा आम्ही वेळ देतो. अशी असणारे आपले शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर जे आहे ते सुसज्ज आहे आणि एक मार्च दोन हजार पंचवीस पासून अ, आपली नवीन पोलीस भरतीची बॅच सुरू होत आहे. तर मित्रांनो, आपल्या एकदा शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरला भेट द्या. हे असणार शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर कुठं आहे? स-, आशिया खंडातला सर्वात मोठा सहकारी साखर कारखाना जो आहे वसंतदादा सहकारी साखर कारखाना, त्याच्या समोरच शांतिनिकेतन संकुल आहे आणि त्यामध्ये शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर आहे आणि त्या शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरचे हे यशस्वी विद्यार्थी तुम्हाला समोर दिसतात. आणि तुम्हाला कॉलवर माहिती पाहिजे असेल, फोनवर माहिती पाहिजे असेल तर हा नंबर आहे पंच्याहत्तर वीस सत्तर सत्तर वीस, या नंबरशी संपर्क साधा. मित्रांनो धन्यवाद. थांबूया.